ओ कृपाजी. नमस्कार, नमस्कार मित्रांनो. काय बोलताय विशेष? काय करता? प्रथमेश प्रवीण पाटील दादा, जय महाराष्ट्र. काय बोलता विशेष? काय चाललंय? निवांत. आमचे चालले गावी जायचे नियोजन. हो हो, जय महाराष्ट्र. तुम्ही पण आलात वाटतं. अरे बाबा बाबा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. काय विशेष? गाड्यांचं गॅरेज आहे दादा. आपण मेकॅनिक आहोत ना, गाड्या रिपेअर करतो. <laughs> हो, लाईक डन बरं का. ओके ओके, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. जिथं कमी तिथं आम्ही काय. <laughs> बाकी काय बोलता दादा? फोर व्हीलरचं गॅरेज आहे, गाड्या रिपेअर केल्या जातात तिथे. कधी कधी येतो, जसं जसं वेळ भेटतं तसं. बाकी काय बोलता? जेवण झालं असेल तर येताना, जेवण जिरलं असेल तर, अरे बापरे, जेवण जिरलं असेल तर येताना आईस्क्रीम घेऊन या. ओके बॉस, येतो येतो घेऊन. बाकी काय विशेष? येस, अरे भाऊ, पंडित गंगाधर विद्याधर, अरे भाऊ. <laughs> पंडित गंगाधर विद्याधर शास्त्री, आप गलत जगह आ गए. <laughs> ठीक आहे, काही हरकत नाही.
बाकी काय बोलता पंडित गंगाधर विद्याधर शास्त्री? आमच्या लाईव्हला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, पण चुकीच्या कमेंट करू नका. बाकी काय विशेष, कसे चाललंय? आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात तो आपणा सर्वांचा लाडका युट्यूब चॅनल छावा शिवबाचा हार्दिक स्वागत करतो. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. कृपा जी, थोड़ी कृपा हम पे कीजिए.
खाली जब खाली होने तो लगाया, 5 मिनट के लिए।
ओके जी. शरद गायकवाड दादा नमस्कार. शरद दादा नमस्कार हो. शरद दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो शरद दादा. आणि कशात? जय शिवराय, जय शिवराय दादासाहेब, नमस्कार. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. हे बघा, आपल्या मित्राचं गॅरेज आहे. कवा कवा तिथं मी येतो का. बरीचशी मित्रमंडळी आहेत. जय शिवराय दादा साहेब, जय शिवराय. गावी जायची सगळ्यांचीच घाई आहे, त्याच्यामुळं सर्वजण कामात बिझी आहेत. बाकी काय बोलता, कसे आहात आपण सर्वजण? आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात तो अच्छा लाईव्हला लाईक डन तो बनतोच. आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, बरोबर की नाही? जय शिवराय दादा, जय शिवराय. बाकी विशेष बोला. गावी जायची जोरात तयारी आहे, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे, काम जोरात चालू आहे इकडे आपलं. सगळीकडे धुमाकूळ चालू आहे, धुमाकूळ नुसतंच.
लगा रहा था तो गाड़ी वो साइड का हो गया था, वो टाइट कर रहा था और वो पूरा वो साइड से पूरा गाड़ी
शरद दादा, बोला ना, का बोलता विशेष? चला तर मग मित्रांनो, फटाफट कमेंट करा. गावी जायची तयारी जोरात, बरोबर की नाही? निखिल धुमाल दादा नमस्कार. निखिल दादा, कसे आहात? हाय निखिल दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद निखिल दादा.
बोला, कशा आहात? सो प्लीज आपण लाईव्ह सर्वजण बघत आहात तो अच्छा लाईव्हला लाईक डन तो बनतोच आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाही दादा, आपल्या गॅरेजमध्ये आहे, मित्राचा गॅरेज आहे, तिथं पार्ट टाईम जॉब करतो. कधी कधी येतो, काम करतो. जसं भेटेल तसं काम करायचं. आपल्या थोडासा म्हणतात ना, मिलकतीला थोडासा हातभार उपजीविकेसाठी. येस. बाकी काय बोलता तुम्हाला दादा? गणपती बाप्पाची तयारी झाली की नाही सर्वांची? गॅरेजला खूप गर्दी आहे गाड्यांची, एवढी गर्दी का बोलून नाही. सर्वजण कोकणात जाणार आहेत, सर्वांच्या गाड्यांचे छोटी मोठी कामं करून घेत आहेत. छोटी मोठी कामं करून घेत आहेत म्हणजे गावी जाताना रस्त्यात काही प्रॉब्लेम नको यायला. गावी 5 दिवस 10 दिवस काहीच प्रॉब्लेम नको यायला, म्हणून सर्वजण व्यवस्थित चेकअप करत आहेत. तर सर्वांना नम्र निवेदन आहे मित्रांनो, नम्र विनंती आहे का जर आपल्या गाड्या असतील, आपण गावी प्रवास करणार असाल तर मी प्रॉपर प्री चेकअप करून घ्या गाड्यांचं कूलंट, ऑइल, म्हणजे रस्त्यात तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नको यायला. कारण आता जाताना बरीचशी ट्राफिक असणार आहे, तर ट्राफिक असल्याकारणाने गाड्या गरम होतात, हीट होतात, पाणी नसल्यामुळे, कधी कधी ऑइल कमी असल्यामुळे असे बरेचसे प्रॉब्लेम येतात. त्यामुळे सो प्लीज आपल्या जर गाड्या असतील, फोर व्हीलर आपण गाडीने जाणार असेल तर गाडीचा प्री चेकअप करून घ्या. राहुल गांधी, ओ वर ढगाला लागली कल, पाणी थेंब थेंब गल. <laughs> वर ढगाला लागली कल, पाणी थेंब थेंब गल. वा, छान छान. पण आता सध्या पाऊस नाही हो दादा, पावसाने आराम घेतलेला आहे आणि खरंच. बाकी काय बोलता, आपली सर्वांची तयारी झाली की नाही गावी जायची? हे बघा, आमचे मित्र आता गॅरेजमध्ये काय करतायत, हेडचं काम करतायत. हेड कसं करतात बघा. बंधू, क्या काम है इसका रे?
हाँ राजू भाई.
गडबड गडबड नुसती गडबड, गावी जाणाऱ्यांची नुसती गडबड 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 गडबड. असू द्या गडबड. हो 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 हो, BH yes. Rahul Gandhi, ढगाला लागली कळ. नमस्कार नमस्कार, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. वा वा, माझं पण आहे की, माझ्याकडे पण आहे, देऊ का तुम्हाला? तुमचं काय घासून घ्यायचं सर्व घासून घ्या आणि कुठं टाकून घ्यायचं तिकडे पण टाकून घ्या. <laughs> काय शब्द जपून वापरा. येस. रमेश दादा, जय भीम, नमो बुद्धाय दादासाहेब. वडोदरा गुजरात, जय महाराष्ट्र. नक्की दादासाहेब, जय गुजरात, जय महाराष्ट्र. संतोष संतोष गुटले दादा नमस्कार, जय भगवान, जय भगवान दादासाहेब. रमेश मेश्राम दादा शेडाय नमस्कार. राहुल गांधी नमस्कार, जय भगवान. नमस्कार राहुल गांधी, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद <laughs> राहुल गांधी. येस. विनायक दादा नमस्कार, जय शिवराय दादासाहेब. संतोष दादा जय भगवान, जय भगवान दादासाहेब नमस्कार. <laughs> नमस्कार नमस्कार नमस्कार. बाकी काय होतं विशेष? कसे आहात आपण सर्वजण? आपणा सर्वांचं गावी जायची तयारी झाली की नाही हो? <laughs> चला गणपतीला गावाक चला गावाक. यस. हो हो, यस <laughs> यस. आम्ही रायगडचे आहोत राहुल गांधी. तुम्ही कुठून बोलता राहुल गांधी? <laughs> सो आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो अच्छा लाईव्हला लाईक डन तो बनतोच आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दादासाहेब, डिझेल किंवा पेट्रोल किंवा CNG किंवा इलेक्ट्रिक एनर्जी ही गाडीला लागते, आपल्याला नाही. त्यामुळं येस, तुम्ही मुंबईच्या आहात, छान छान. बाकी बोला, काय चाललंय? तुमच्या सर्वांचं यूट्यूब चॅनल आहे का? नक्की तुमच्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ, लाईव्हला लाईक करू, चॅनलला सबस्क्राईब करू. हॅलो निलेश दादा, गणपतीला गावी जाणार नाहीस का? जाणार आहे की पद्मावती ताई. गावी नाही गेलं तर कसं होईल? मस्तपैकी आदल्या दिवशी निघणार आहे गावी. गाव माझं जास्त लांब नाही, 3 तासावर माझं गाव आहे. दहीहंडीच्या दिवशी पण सकाळीच लवकर निघालो आणि 9 वाजता पोचलो गावी. पण आता गणपती बाप्पा लवकर येत आहे, तर घर आपलं व्यवस्थित आहेच, काय टेन्शन नाही. थोडीशी साफसफाई केली आहे.
तो पंखे में हवा ही नहीं लग रहा है, कहाँ बैठे हो आप?
पंखा उधर, हम इधर, क्या करेगा?
साला कोई मतलब ही नहीं है।
इधर बेड के रखा है, उधर खुर्ची उधर है. अरे भाई, फोन करता हूँ.